नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेला काय करावे, हा सण कसा साजरा करावा व त्याचे महत्त्व काय याविषयी जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व आणि पूजाविधी. कोजागिरी हू जागिरी म्हणत कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागरण करून मस्त बेत आखला जातो. इतकीच या दिवसाची ओळख आपल्याला आहे. मस्त मसाला दूध सोबत रास गरबा असा आनंद तुम्ही देखील नक्कीच घेतला असेल. पण कोजागिरी पौर्णिमेला हिंदू धर्मात मोठे महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमा हा अश्विन पौर्णिमेला येणारा सण असून हा सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये येतो. दसऱ्यानंतर येणाऱ्या पौर्णिमेला हा दिवस साजरा केला जातो. हिंदू धर्माप्रमाणे बौद्ध धर्मातही या दिवसाला महत्त्व आहे. इतकेच नाही तर शेतकऱ्यांसाठीही हा दिवस महत्त्वाचा आहे. कोजागिरी पौर्णिमा ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. याला शरद पौर्णिमा, माणिकेथारी, नवान्न पौर्णिमा, कौमुदी पौर्णिमा, माडी पौर्णिमा असे देखील म्हणतात. बंगाली लोक याला लोक्षी पुजो म्हणतात. ही शरद ऋतूतील अश्विन महिन्यात येते म्हणून या पौर्णिमेला अश्विन पौर्णिमा देखील म्हणतात. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. या दिवशी दम्यावरचे आयुर्वेदिक औषध घेण्याची पद्धत आहे. या दिवशी घेतलेले औषध लवकर लागू पडते असा समज आहे. ह्या दिवशी पाळावयाच्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. दिवसा उपवास करून रात्री लक्ष्मी व ऐरावतारूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर रात्री चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवायचा असतो. दूध आटवून त्यात केशर, पिस्ते, बदाम, चारोळ्या, वेलदोडे, जायफळ वगैरे गोष्टी घालून तसेच साखर घालून नैवेद्य दाखविला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावेत. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतःही सेवन करावेत. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि ते दूध मग प्राशन केले जाते. उत्तर रात्रीपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगतात की या दिवशी उत्तर रात्री साक्षात लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर उतरते व लक्ष्मीदेवी येऊन को जागर्ती म्हणजे कोण जागत आहे असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात.
या दिवशी द्यूत खेळावे असेही सांगितले आहे. लक्ष्मीच्या स्वागतार्थ रात्री रस्ते, घरे, मंदिरे, उद्याने, घाट इत्यादी ठिकाणी असंख्य दीप लावावेत. सनत्कुमार संहितेत ह्या व्रताची कथा दिली आहे. प्राचीन काळी याच दिवशी कौमुदी महोत्सव साजरा करीत. कौमुदी पौर्णिमा व शरद पौर्णिमा अशीही नावे ह्या दिवसास आहेत. पावसाळ्यानंतर प्रसन्न अशा शरद ऋतूतील ही पौर्णिमा असल्यामुळेही तिला उत्सवाचे महत्त्व आले असावे. पूजाविधी कसा करावा? या दिवशी विधिपूर्वक स्नान करून उपवास ठेवायला पाहिजे. काही लोक तांब्याच्या किंवा मातीच्या कलशावर वस्त्राने झाकलेली सोन्याची लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करून पूजा करतात. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर सोने, चांदी किंवा मातीचे तुपाने भरलेले शंभर दिवे लावतात. देवीला नैवेद्य दाखविला जातो. तूप घातलेली खीर तयार करावी व मोठ्या पात्रात भरून ती चंद्रकिरणांखाली ठेवावी. तीन तासानंतर संपूर्ण खीर लक्ष्मीला अर्पित करून ब्राह्मणांना प्रसाद म्हणून वाढावी. त्याचबरोबर मांगल्यमय गाणी म्हणून भजने म्हणत रात्री जागरण करावे. सकाळी सूर्योदयावेळी स्नान करून लक्ष्मीची सुवर्णाची प्रतिमा गुरुजींना अर्पित करावी, अशीही काही ठिकाणी पद्धत, परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्यावर कमलांमध्ये वर आणि अभय घेऊन भाविकतेने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार अपार धनधान्य देईन, असे ती म्हणते. दरवर्षी करण्यात येणारे हे व्रत लक्ष्मीला संतुष्ट करण्यासाठी केले जाते. त्याने लक्ष्मी प्रसन्न होऊन समृद्धी लाभतेच, पण मृत्यूनंतर परलोकातही सद्गती मिळते. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ आपल्याला ओवाळून त्याची किंवा तिची अश्विनी साजरी करतात. कोजागिरी पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशात दूध आटवण्यामागचे शास्त्रीय कारण काय? कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वीच्या जवळ असतो. चंद्राच्या प्रकाशात विशेष सकारात्मक ऊर्जा असते. या दिवशी रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध आटवल्याने त्याची किरणे दुधात पडतात. हिवाळ्याच्या सुरुवातीच्या काळात शरद पौर्णिमा येते. ऋतुबदल झाल्यानंतर अनेक संक्रमित आजार बळावतात. तसेच आपल्या या काळात आपल्या शरीराला विशेष ऊर्जेची गरज असते. चंद्राच्या प्रकाशात आटवलेले दूध पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. या निमित्ताने मित्रमंडळी आणि परिवारातील सदस्य एकत्र येतात, भेटीगाठी होतात. त्यामुळे याला सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे मानले जाते.
आता पाहुयात कोजागिरी पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे ही तिथी धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी श्रीकृष्ण अवतार, धनाची देवी लक्ष्मी आणि सोळा कलेच्या चंद्राची पूजा केल्याने विविध वरदान प्राप्त होतात. शरद पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. या दिवशी चंद्रप्रकाश सर्वात तेजस्वी असतो. या दिवशी चंद्रप्रकाशातून अमृतवृष्टी होते. श्रद्धेमुळे लोक दूध आटवून ती चंद्रप्रकाशात ठेवतात, जेणेकरून चंद्राची किरणे त्यात पडतील. हे दूध सर्वांना प्रसाद म्हणून दिले जाते. यावेळी शरद पौर्णिमा सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. दूध आटवताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी? शरद पौर्णिमेच्या रात्री दूध आटवणे खूप शुभ मानले जाते. ज्योतिषांच्या मते ग्रहणाचा सूतक कालावधी सुरू होण्यापूर्वी दूध आटवावे. या दिवशी सूतक सुरू होण्यापूर्वी दुधात तुळशीची पाने टाकावीत. चंद्रग्रहण सुरू होण्यापूर्वी तुम्ही हे दूध चंद्रप्रकाशात ठेवू शकता. पण लक्षात ठेवा की ग्रहण सुरू होण्यापूर्वी ते घरात घेऊन जावे. कोजागिरी पौर्णिमेबद्दलच्या अनेकांच्या वेगवेगळ्या धारणा आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही याचे एक वेगळे महत्त्व आहे. दमा आणि अस्थमा असणाऱ्यांसाठीही आजचा दिवस फारच महत्त्वाचा आहे. दमा असणाऱ्यांनी त्यांच्या औषधाचा डोस कोजागिरी पौर्णिमेसाठी केलेल्या दुधात घालावा आणि ते दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवावे. मग दूध प्यावे. या दुधामधील गुणधर्म हे चंद्रप्रकाशामुळे बदलते, ज्याचा फायदा तुम्हाला होतो. थंडीला या काळात सुरुवात होऊ लागते. त्यामुळे गरम दुधात सुकामेवा घातला जातो. असे दूध प्यायल्याने शरीरात उष्णता टिकून राहते. आता पाहूया याची एक कथा. एका राजाची कथा यामध्ये सांगितली जाते. रा एक राजा काही कारणामुळे आपले सगळे वैभव आणि संपत्ती गमावून बसतो. आपली संपत्ती पुन्हा मिळवण्यासाठी राणीने महालक्ष्मीचे व्रत केले. तिच्या या व्रतामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न झाली. आणि तिला आशीर्वाद मागण्यास सांगितले. तिने आपले राजवैभव परत मागितले. तिला ते वैभव परत मिळाले. कोजागिरी पौर्णिमेच्या या दिवशी मध्यरात्री चंद्रमंडलातून उतरून साक्षात महालक्ष्मी खाली पृथ्वीतलावर येते. ती चांदण्यांच्या प्रकाशात अमृत कलश घेऊन येते आणि सगळ्यांना विचारते, को जागर्ती, को जागर्ती. तिने आणलेल्या अमृत कलशामध्ये असलेले ज्ञान, वैभव देण्यासाठीच ती आलेली असते. जे लक्ष्मीला साथ देतात तिलाही सुखसमृद्धी मिळते. अशीच एक छोटीशी दुसरी कथा पाहू. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट. मगध नावाच्या राज्यात वलित नावाचा एक सुसंस्कृत परंतु गरीब ब्राह्मण राहत होता, जो एवढा सज्जन होता आणि त्याची पत्नी तितकीच दुष्ट होती. ब्राह्मणाच्या गरिबीमुळे ती सतत त्याला त्रास देत होती. गरिबीमुळे त्रासलेल्या ती पत्नी ब्राह्मणाला नको नको ते बोलत होती. पतीच्या विरोधातील त्याचे आचरण पाहून त्याला त्रास होत असे. चोरीसारख्या वाईट कामांसाठीही ती त्याला प्रवृत्त करू लागली. एकदा एक पूजा करताना तिने या पूजेमध्ये व्यत्यय आणून ती पूजा पाण्यात फेकून दिली. चिडलेल्या आणि थकलेल्या ब्राह्मणाने जंगलात निघून जाणे पसंत केले. जंगलात गेल्यावर त्यांना काही नागकन्या भेटल्या. त्यांनी त्या गरीब ब्राह्मणाला त्या दिवसाचे महत्त्व सांगितले. तो अश्विन महिन्यातील कोजागिरी पौर्णिमा होती. तिने ब्राह्मणाला कोजागिरी व्रत करण्यास सांगितले. त्याने विधिवत कोजागिरी व्रत केले. त्याला सुख समृद्धी मिळाली. लक्ष्मीच्या कृपेने त्याची पत्नीही चांगली सुबुद्धी झाली. त्यांचा संसार सुखाचा झाला. कशी कराल पूजा? पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. घरातील चौरंगावर पिवळे किंवा लाल कापड अंथरा. त्यावर भगवान सत्य नारायणाची प्रतिमा ठेवा. त्यानंतर सत्यनारायणाला पिवळी फुले, पिवळे वस्त्र, पिवळे फळ, पिवळा धागा, सुपारी आणि हळद अर्पण करा. देवासाठी केलेल्या नैवेद्यात तुळशीचं पान टाका. विष्णू सहस्रनामाचं पठण करा. चंद्र आणि देवी लक्ष्मीशी संबंधित मंत्राचा जप करा. रात्री खीर बनवल्यानंतर देवी लक्ष्मीला अर्पण करून ती सूक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्रनामाचा जप आणि श्रीकृष्णाच्या मधुराष्टकमचा पाठ करा. असे केल्याने कर्जातून लवकर सुटका होऊ शकते. अशा पद्धतीने तुम्ही कोजागिरी पौर्णिमा साजरी करू शकता आणि या दिवसाचा पुरेपूर आनंद घेऊ शकतात. अशाच येणाऱ्या सणांची माहिती घेण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हॅपी कोजागिरी.